congress पक्षाच्या नेत्या खासदार आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा, कर्तव्य, त्याग सप्ताह दिनांक 2 ते 9 डिसेंबर या कालावधीत आयोजित केला असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या हस्ते 2 डिसेंबर रोजी SM Joshi सभागृह येथे सायंकाळी 5 वाजता या सप्ताहाचं उद्घाटन होईल, अशी माहिती सप्ताहाचे संयोजक माजी आमदार प्रदेश काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन जोशी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. श्रीमती सोनियाजींनी पंतप्रधान पदाचा त्याग करून भारतीय लोकशाहीत आपला वेगळा ठसा उमटवला. या निमित्ताने 2004 पासून सेवा, कर्तव्य, त्याग सप्ताह आयोजित केला जातो. प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत यश मिळवलेल्या कष्टकरी पालक आणि पाल्य यांचा फिनिक्स पुरस्काराने गौरव केला जाणार आहे. तसेच आरोग्य, महिलांचे सक्षमीकरण, पर्यावरण, रोजगार मेळावा या विषयांवरील भरगच्च कार्यक्रम आयोजित केले आहेत. यामध्ये मेगा आरोग्य शिबिर, नित्योपयोगी वस्तू वाटप, अन्नदान, दिव्यांगांना साहित्याचे वाटप, ज्येष्ठ नागरिक गरीब योजना कार्डचे वितरण, 500 मुलींना सुकन्या समृद्धी कार्डचे वाटप, वृक्षारोपण, परिसर स्वच्छता, 2 दिवसीय भव्य रोजगार मेळावा, ग्रंथजागृती कार्यक्रम, विविध क्रीडा स्पर्धा, महिला बचत गट मेळावा आणि मार्गदर्शन अशा स्वरूपाचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. सोनिया नारी शक्ती पुरस्काराचे वितरण समारंभपूर्वक करण्यात येणार असल्याचं मोहन जोशी यांनी सांगितलं. क्रीडा स्पर्धांमध्ये जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धा आयोजित केली असून त्यात 32 संघांनी सहभाग घेतला आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी यांनी वोट चोरीचे सादरीकरण केले होते. त्यावर आधारित माहितीपट प्रदर्शन उपक्रम राबवला जाणार आहे. मल्टीमीडियाच्या आधारे मतदार यादीतील फेरफार, संशयास्पद मतदार डेटा यातील राहुल गांधी यांनी मांडलेल्या तथ्यांचे सादरीकरण करण्यात येईल. ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांची भारतीय संविधान विषयावरील व्याख्याने आयोजित करण्यात आली आहेत. नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य, आजचे संविधानिक धोके, लोकशाहीवर ओढवलेले संकट असे विषय व्याख्यानात मांडले जातील. सप्ताहातील कार्यक्रमांना माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, ज्येष्ठ नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री सतेज पाटील, यशोमती ठाकूर, विश्वजित कदम, ज्येष्ठ नेते उल्हास पवार आदी उपस्थित राहणार असल्याचं संयोजक मोहन जोशी यांनी सांगितलंय.
की अखिल भारतीय काँग्रेसच्या अध्यक्षा, माजी अध्यक्षा आदरणीय सोनियाजी गांधी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेले 20 वर्ष पुणे शहरामध्ये आपण सेवा, कर्तव्य आणि त्याग या सप्ताहाचं आयोजन करत असतो. यावर्षी हे 21वं वर्ष आहे आणि या 21व्या वर्षाच्या सप्ताहाचं उद्घाटन दिनांक 2 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या हस्ते SM Joshi सभागृह येथे होणार आहे.
सेवा, कर्तव्य, त्याग आणि हा सप्ताह हा 2004 साली आपण सुरू केला. या देशातल्या सर्वोच्च असं पंतप्रधान पदाचा सर्वांनी एकमुखाने सोनियाजींना विनंती केलेली असताना सुद्धा त्यांनी नम्रपणे पंतप्रधानपद स्वीकारण्यास नकार दिला आणि देशाच्या प्रगतीसाठी महान अर्थशास्त्रज्ञ स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग यांना पंतप्रधानपदी नियुक्त केलं. आणि त्या वर्षापासून म्हणजे पंतप्रधान पदाचा केलेला त्याग, सोनियाजींनी काँग्रेसच्या माध्यमातून देशाची केलेली सेवा आणि ते सेवा करत असताना आपलं जे कर्तव्य होतं गांधी घराण्याचे सून म्हणून, ते कर्तव्य सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी पार पाडलं. आणि म्हणून या 20 वर्ष यावेळेला तुम्ही पाहिलं असेल की या सप्ताहामध्ये राजकीय, सामाजिक, धार्मिक, समाजातील विविध घटकांच्यासाठी, कष्टकरी वर्गांसाठी अशा अनेक विधायक कार्यक्रमाचं आपण आयोजन करत असतो. आणि यावर्षी सुद्धा 2 डिसेंबर ते 9 डिसेंबर 2025 या सप्ताहामध्ये भरगच्च असं कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये याला महत्त्वाचा विषय म्हणजे आपण एक महाआरोग्य शिबिर या ठिकाणी घेतोय. आरोग्याच्या संदर्भामध्ये पुणे शहरातली अनेक बागा आहेत की ज्या ठिकाणी सकाळी लोक मॉर्निंग वॉकला जातात, त्या प्रत्येक प्रामुख्याने काही प्रभागामधल्या ज्या उद्यानं आहेत त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचं BP आणि शुगर यांची तपासणी असेल, वेगवेगळ्या भागामध्ये आरोग्य शिबिरं असतील, नाक, कान, घसा यांची तपासणी असेल, डोळे तपासणी, चष्म्याचं वाटप करणे असेल, असं आरोग्याच्या संदर्भामध्ये अनेक विविध कार्यक्रमाचं याच्यामध्ये आयोजन केलं आहे. त्याचबरोबर महिलांचं सक्षमीकरण, पर्यावरण, रोजगार या विषयावर सुद्धा आपण अतिशय मोठ्या प्रमाणात त्याचं आयोजन केलेलं आहे. जे समाजातील असे बांधव आहेत की तो विशेष घटकातील बांधवांच्यासाठी जे अनेक आश्रम असतील, अनेक शाळा आहेत, त्या ठिकाणी त्यांना नित्य उपयोगी पडणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. याला पहिल्यांदाच आपण एक भजन महोत्सव आयोजित केलेला आहे आणि त्या भजन महोत्सवामध्ये 40 मंडळ किंवा 40हून अधिक भजनी मंडळ त्याच्यामध्ये सहभागी होतील आणि तो सुद्धा एक कार्यक्रम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होतील. जे कष्टकरी पालक आहेत आणि त्यांचे जे पाल्य आहेत, म्हणजे विशेषतः जो कष्टकरी वर्गातला, म्हणजे रिक्षा चालक असेल, पथारीवाला असेल, भाजीवाला असेल, त्याचबरोबर घरकाम करणारी महिला असेल, त्या महिलांनी आपल्या आयुष्यामध्ये कष्ट करून आपल्या मुलांना फार मोठ्या पदावरती त्या ठिकाणी नेण्याचं काम केलं. म्हणजे एका रिक्षावाल्याची मुलगी डॉक्टर झाली. अशा अनेक पुण्यातल्या ज्या 10-15 जण आहेत त्यांना या ठिकाणी आपण फिनिक्स पुरस्काराने त्यांचा आपण एक गौरव करणार आहोत त्या ठिकाणी.